राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur जिल्ह्यातील विकास कामांना गती मिळणार असून कोणत्याही प्रकल्पाला निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात जिल्ह्यातील प्रमुख विकास प्रकल्पांचा आढावा घेताना ते बोलत होते. अंबाबाई मंदिर विकास आराखडा, पन्हाळा किल्ला, ज्योतिबा मंदिर, पंचगंगा नदी प्रदूषणमुक्ती, कोल्हापूर विमानतळ धावपट्टी विस्तारीकरण, प्रस्तावित I T park, convention centre अशा विविध प्रकल्पांचा आढावा यावेळेस घेण्यात आला. अंबाबाई मंदिराच्या कामादरम्यान कोणत्याही नागरिकांच्या भावना दुखावणार नाहीत, तसेच गुणवत्तापूर्ण बांधकाम व्हावे अशा सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. विमानतळाच्या धावपट्टीसाठी आवश्यक भूसंपादन तातडीनं पूर्ण करावे असे निर्देश त्यांनी दिले. कोल्हापूर महानगरपालिकेला जी एस टी परताव्याचा निधी वाढवण्यात येईल, तसेच स्वच्छता राखणाऱ्या महानगरपालिकांना जास्त निधी देण्याची योजना राबवली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. इंदूर महानगरपालिकेच्या धर्तीवर कोल्हापूरसह राज्यातील महानगरपालिका स्वच्छतेचे आदर्श मॉडेल निर्माण करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मनपा आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह जिल्हास्तरीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
जिल्ह्यातील विविध विकास कामं आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा सविस्तर आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामध्ये करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थान आणि परिसर विकास आराखडा, त्याच्यामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार ते पुरातत्व विभाग करणार आहे आणि परिसर संवर्धन आणि बाजारपेठ विकास आणि इतर सुविधा ह्या सहा पाच दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही एक हजार चारशे पंचेचाळीस कोटीची त्या आराखड्याला मान्यता दिली. अर्थात टप्प्याटप्प्याने आम्ही काम करणार आहे, परंतु एकशे त्रेचाळीस कोटीच्या कामाला मंदिर आणि परिसर जीर्णोद्धार कामाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये साधारण पूर्वीच्या काळामध्ये होतं तसंच्या तसं मंदिर हे कशा चांगल्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारे पुरातत्व विभागाला विश्वासामध्ये घेऊन त्याचा प्लॅन करणं चालू आहे. त्याच्यातले पण काही प्रेझेंटेशन दिलं. आणि ज्योतिबा मंदिर आणि यमाई मंदिर संवर्धन व दुरुस्तीसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. आपलं कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर दोनशे बावन्न कोटीच्याला मान्यता दिलेली आहे, त्याचाही कार्यारंभाचे आदेश आपण चौदा सातलाच दिलेले आहेत, तेही काम सुरू होईल. आता ह्याच्यातली बरीचशी कामं मी नियोजनच्या अंडर घेतलेले असल्यामुळं त्याला निधीची कुठली कमतरता भासू दिली जाणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही करू. पार्कचा स्टेटस असा आहे, आपण जिथं I T park करतो ती जागा साधारण माझ्या माहितीप्रमाणे शंभर एकर आहे.
त्याच्यामध्ये कृषी विभागाची ती जागा आहे. माझ्या इथंच बैठक झालेली होती, मुश्रीफ साहेब पण होते, त्यावेळेसचे कृषी मंत्री होते, सगळेजण होते. ते म्हणाले की ही जागा अतिशय मोक्याची, आम्हाला पाहिजे. आम्ही त्यांना म्हणालो की ह्याच्याऐवजी पर्यायी आम्ही तुम्हाला जागा देतो, पण ही जागा द्या. शेवटी ती जागा त्यांची आहे. मग मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांनी तीन ते चार जागा बघितलेल्या आहेत, त्यात सांगरूळची पण आहे, अशा वेगवेगळ्या जागा बघितल्या आणि कृषी विभागाला आम्ही ती दाखवतोय की बाबा ही या पर्यायी जागा आम्ही तुम्हाला सुचवतोय, तुम्ही जावा. जसं मधल्या काळामध्ये आमच्या कोल्हापूर महानगरपालिकेला किंवा आपल्या बेंचला, मुंबई हायकोर्ट कोल्हापूर बेंच, त्यांच्याकरता मला वाटतं वीस एकर का बावीस एकर अशी काहीतरी तेवीस एकर जागा दिली. त्या ठिकाणी आपण कोल्हापूर महानगरपालिकेचं ऑफिस करायचं म्हणतोय, तिथं पाच एकर जागा द्यायची. शेवटी जागा निवडताना ती लोकांच्या फायद्याची, दळणवळणाच्या दृष्टीने सोयीची असली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आमचा प्रयत्न चालला आहे. आज अनेक लोकप्रतिनिधींनी अजून काही दोन तीन जागा सुचवलेल्या आहेत, त्याच्याही संदर्भात काही जागेमध्ये प्रायव्हेट फॉरेस्ट आहे, तर त्याला पर्यायी जागा कुठली देऊन करता येते का? शेवटी काय असतं, एकीकडं आम्ही गतीनं करण्याकरता प्रयत्न करत असतो, परंतु काही वेगळ्या गोष्टी असतात, कुणी कोर्टात जातं, कुणी विरोध करतं. बरं, अशा प्रकारच्या गोष्टी करत असताना कायदा हातामध्ये घेऊन आपल्याला करता येत नाही. समंजस भूमिका घेऊन चर्चेतून मार्ग काढून अशा पद्धतीनं जावं लागतं. जसं आपलं शाहू मिल, शाहू मिलच्या बद्दल देखील तिथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं, त्याच्याही करता आत्ता आम्ही संजय सावकारे साहेब वस्त्रोद्योग मंत्र्यांशी बोललो. तिथली जी काय अडचण होती त्याच्यातनं मार्ग काढायला सांगितला. ते म्हणले की आम्हाला प्रशासकीय इमारत विभागाची वस्त्रोद्योग करायची आहे आणि तेच ठेवून मग आपण त्याच्यामध्ये कसं पुढं जायचं ते ठरवू. अशा गोष्टी असतात. त्या पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करत असतो, प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालत असतं आणि लोकप्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये कसं ते गतीनं होईल हा प्रयत्न करत असतो.